ठाणे, डोंबिवली आणि मुंबईकरांसाठी सेकंड होम म्हणून नाशिक हे सर्वाधिक पसंतीचं शहर असून ठाण्यात क्रेडाई नाशिकतर्फे आयोजित 3 दिवसीय नाशिक प्रॉपर्टी एक्स्पो या प्रदर्शनामुळे ठाणे आणि मुंबईकरांचं स्वप्न निश्चितपणे साकारण्यास मदत होईल, असे उद्गार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काढले. या प्रदर्शनाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. यावेळेस क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील, मानद सचिव गौरव ठक्कर, प्रदर्शनाचे समन्वयक मनोज खिवसरा, सहसमन्वयक श्यामकुमार साबळे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रदर्शनामध्ये नाशिकचे 25पेक्षा जास्त विकासक सहभागी झाले आहे. त्याचप्रमाणे त्यांनी 150पेक्षा जास्त प्रकल्प या ठिकाणी प्रदर्शित केले आहेत. 25 लाखांपासून या ठिकाणी फ्लॅट्स उपलब्ध असून 10 लाखांपासून प्लॉट्स, फार्महाऊस, शेत जमीन, व्यावसायिक असे असंख्य पर्याय या ठिकाणी उपलब्ध आहेत.
समस्त मुंबईकर, ठाणेकरांना आमची नम्र विनंती आहे की येत्या 3 दिवस या प्रदर्शनाचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा. या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण असं आहे की नाशिकच्या जेवढ्या प्रॉपर्टीज आहे, मग ते फार्म हाऊस प्लॉट असेल, बांधकाम असेल, रेसिडेन्शियल, कमर्शियल, रिसॉर्ट्स, विलाज, जेवढे प्रोजेक्ट्स आहे जे नाशिकच्या विसिनिटीमध्ये आहे, कॉर्पोरेशन लिमिट आणि NMRDA रिजनमध्ये किंवा इगतपुरीपर्यंतचे जे काही प्रोजेक्ट्स आहेत, ते आम्ही या ठिकाणी शोकेस केलेले आहेत. साधारणतः 25 डेव्हलपर्स आणि 150हून अधिक प्रोजेक्ट आम्ही इथे या प्रॉपर्टी एक्सपोच्या माध्यमातून इथे प्रसारित करत आहोत.
गणपतीचा सण बघता बघता 15 दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.